शिर्डीत गेल्या काही महिन्यांपूर्वी झालेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेत देशमुख चारी, सीतानगर, नाला रोड, आंबेडकर नगर भागातील नागरिकांची घरे काढण्यात आली. त्यावेळी अनेकांनी विखे पाटील कुटुंबावर आरोप करत गोरगरिबांचा संसार उद्ध्वस्त केल्याचा आरोप केला. याचवेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी या सर्व अतिक्रमणग्रस्त नागरिकांना हक्काची जागा नावावर करून देण्याचा शब्द दिला. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शब्दानंतर माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी देखील गोरगरिबांना हक्काची जागा मिळाल्यास आम्ही पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे चांदीचे लॉकेट गळ्यात घालू असा शब्द दिला होता. आज हा 6 महिन्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते अतिक्रमणात घरे गेलेल्या कुटुंबांना पट्टे वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर उपस्थित असलेल्या माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी आपल्यासोबत आणलेले चांदीचे नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजय विखे पाटील यांचे फोटो असलेले लॉकेट डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते गळ्यात परिधान करत जसा डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शब्द पूर्ण केला तसा सुरेश आरणे यांनी देखील आपली शब्दपूर्ती करत गळ्यात त्यांचे फोटो असलेले लॉकेट हजारोंच्या उपस्थितीत परिधान करून आपला शब्द पाळल्याचं उपस्थितांनी अनुभवलंय.
जे दादाकडून जे घडतंय ते खऱ्या अर्थाने एक जादू आणि एक पिक्चर पद्धतीने घडतंय. कारण अचानक काय होतंय, कसं काय घडतंय हे आम्हाला पण अनुभव म्हणजे याच्यापूर्वी आम्हाला कधीच अनुभव नव्हता. जे आम्हाला जसं स्वप्न पडल्यावानी हे सर्व घडत आहे आणि या दादांच्या माध्यमातून घडत आहे. दादांकडून अनेक चांगले चांगले कामं हो, त्यांचं जे आयुष्य आहे ते आयुष्य दीर्घ आयुष्य लाभो हीच आम्ही सर्व जे गोरगरीब आहे जे साईचरणी प्रार्थना करतो. सुप्रीम कोर्टाचा जो आदेश होता की महाराष्ट्रातील जे जे अतिक्रमण आहे, नाल्यावरचे असेल, चारीवरचे असेल, ते सर्व अतिक्रमण हे निष्कासित करावं म्हणून. आणि त्याच अनुषंगाने शिर्डी शहरामध्ये माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी जे नाला रोड आणि आंबेडकर नगर ते जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्याचं ज्यावेळेस ठरवलं, परंतु त्या लोकांना अचानक घरं काढून ते राहणार कुठं, कोणत्या पद्धतीने राहणार, या सगळ्या विचंबनात आम्ही सर्व एक बैठक घेतली. आणि त्या बैठकीमध्ये आमचं असं ठरलं, कारण त्यावेळेस सगळे ब्लँक होते, त्यांच्या काय करावं हे सुचत नव्हतं. परंतु त्या बैठकीमध्ये असं ठरलं की आपण माननीय सुजयदादा विखे पाटील व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा शब्द घेऊ. आणि याच्या आधी मला अनुभव होता की दादांनी जो फुलांचा शब्द दिला होता तो फुलांचा शब्द दिल्यानंतर दादांनी 8 दिवसात ते फुलं चालू केले होते. त्या आत्मविश्वासाने मी त्या लोकांना असं म्हटलं किंवा आमची जी मिटिंग बसली त्यामध्ये असं ठरलं की आपण दादांचा शब्द घेऊ आणि त्या अनुषंगाने माननीय सुजयदादा विखे पाटील प्राईड इन हॉटेलला मिटिंग घेऊन तिथं त्यांनी असा शब्द दिला होता का सुजय विखे पाटलांचा शब्द आहे का मी तुम्हाला पुनर्वसन करणार म्हणजे करणार, 6 महिन्यात तुमचं पुनर्वसन करणार. आणि त्या शब्दावर दुसऱ्या दिवशीपासून सर्व जे आंबेडकर नगर, नाला रोड आणि जे जे लोक आहेत त्यांनी स्वतःचं अतिक्रमण काढलं. कारण सुजयदादाचा शब्द म्हणजे सुजयदादाचा वादा हा वाया जात नाही हे लोकांना अनुभूती होती. आणि त्या अनुषंगानेच आपण बघितलं या 6 महिन्याची पूर्ण दिवस झाल्यानंतर त्यांनी जे आज पट्टे वाटप केली त्या पट्टे वाटपाच्या कार्यकाळ जर बघितला तर दादा कार्यकर्त्याप्रमाणे जिथं ती जागा होती तिथं कार्यकर्त्याप्रमाणे 6 वाजता सकाळी 7 वाजता येऊन माननीय दिघे साहेब यांना घेऊन काय काय चालू आहे, कसं करता येईल, कोणत्या पद्धतीने फास्ट करता येईल या सर्व गोष्टी. आणि माननीय पालकमंत्री साहेब हे जिथं जिथं फाईल गुंतलेली आहे तिथं तिथं स्वतः जाऊन त्या सह्या करून पूर्ण हा जो आज पट्टे वाटपाचा जो कार्यक्रम झाला त्याचं सर्व श्रेय हे माननीय राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील. आणि दादांनी तर सांगितलं माननीय मुख्याधिकारी सतीश दिघे, या लोकांच्या सगळ्याच्या कष्टाचं हे फळ आम्ही मानतो. आणि मी खरोखर ते नाला रोड आणि आंबेडकर नगरच्या रहिवाशांना खरोखर मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांना अनेक लोक म्हणजे अक्षरशः काही दादाबरोबर आसपास हिंडणारे सुद्धा लोक त्यांना म्हणत होते का काय खरं नाही, भेटणार नाही. अनेक लोक त्यांना डॅमेज करत होते. अनेक लोकांनी याविषयी एक प्लॅनिंग तयार केला होता की तुम्ही बळच नगरपालिकेमध्ये जा, तिथं विचारा. परंतु त्या सर्व लोकांचा एकमात्र विश्वास होता की सुजयदादांनी शब्द दिलेला आहे आणि सुजयदादा आम्हाला आचारसंहिता लागण्याच्या आत 100% उतारे वाटप करणार आहे, पट्टे वाटप करणार आहे. आणि त्याच विश्वासाने आज सुजयदादा विखे पाटील यांनी जे पट्टे वाटप केले त्यात अगदी लोक खरोखर आनंद अश्रू त्यांच्या नजरेमध्ये दिसत होते आणि अनेक लोक तिथं आज आनंद अश्रू ढाळले आणि आमच्यासारख्यालाही तिथं वाईट वाटलं की खरोखर विश्वास काय असतो हे आम्हाला तिथं कळालं. आणि म्हणून मी एक त्यावेळेस त्या पिरियडमध्ये ज्या लोकांना समजून सांगताना व काही राजकीय लोक तिथं असताना मी त्या लोकांना सांगत होतो का तुम्ही दादांचा शब्द हा 100% दादा पूर्ण करतील. आणि मी तिथं बोललो होतो की दादांनी शब्द हे गोरगरिबांना घरं दिल्यानंतर मी स्वतः दादांचं लॉकेट घालणार, साहेबांचं लॉकेट घालणार. आणि दादांनी जी वचनपूर्ती केली त्यांना घरं देण्याची आणि माझ्या तोंडातून जो शब्द गेला होता, जो शब्दपूर्ती आज मी दादांच्या हस्ते जे लॉकेट घातलं ते आज लॉकेट घालून मी ती शब्दपूर्ती केली. आणि त्या गोष्टीचा आज खऱ्या अर्थाने काय नगरसेवक म्हणून आमचं काय काम आहे, गोरगरिबांना पोट भरणं. त्यांनी फेरीवाल्यांसाठी कार्ड दिले, गरिबांच्या छत जे झोपडपट्टी लोकांचं जे छत आहे ते स्लॅबचं केलं करताय. जे जे लोकांच्या जे अडचणी आहे ते सोडवताय. मग आमचं काम काय? मग आमच्यासाठी खरं अर्थाने तेच देव आहे आणि त्यांनी एवढं केलं याबाबत नक्कीच मी समाधानी आहे. आणि ज्या झोपडपट्टी धारक, जे झोपडपट्टी धारकाच्या लोकांच्या साठी सुजय दादांनी जे स्वाभिमानाचा मार्ग आम्हाला दावला, स्वाभिमानाने आम्हाला दादांच्या त्या माध्यमातून जगाला शिकवलं, यापेक्षा आम्हाला काय लागतं? आणि त्याच अनुषंगाने मी दादांचं आणि साहेबांचं लॉकेट घातलं, याचा मला अभिमानच आहे. कारण चांगलं काम केल्यानंतर चांगलं म्हणणारे आम्ही आहोत, वाईट काम केल्यानंतर नक्कीच वाईट म्हणणारे आम्ही आहोत. कारण जेव्हा जेव्हा वाईट वेळ आली तेव्हा तेव्हा आम्ही ठामपणे उभा राहिलो गोरगरिबावर. जेव्हा चांगली वेळ आली नक्कीच चांगलं म्हणणारं आम्ही आहोत. आणि नक्कीच आता जे गाव दादा जेव्हापासून एंट्री झाली गावामध्ये, जेव्हापासून हे कामं त्यांनी हातात घेतले तेव्हापासून गाव एकदम शांततेत आहे. झोपडपट्टीपासून तर माडीवाल्यापर्यंत सगळे इथं समाधानी आहे. दोन वेळेचं पोट सर्वांचं भरत आहे. आणि ह्या वेळची दिवाळी मी पोस्टमध्ये टाकली होती, ह्या वेळची दिवाळी मात्र सर्वांची समाधानाने गेली आहे. ह्याच गोरगरिबाचं पुण्य माननीय पालकमंत्री विखे साहेब व सुजय दादांना नक्कीच लाभल. आणि भविष्यात आम्हाला असं वाटतं की साहेब भविष्यातले मुख्यमंत्री आणि सुजय दादा हे साईबाबा संस्थानचे अध्यक्ष असेल असे आम्ही सर्व जे गोरगरीब आहे ते साईचरणी आम्ही प्रार्थना करतो. माणूस पडल्यानंतर फेल होतो, एखादा माणूस पडल्यानंतर हे राजकारण त्या गोष्टीत राहत नाही, परंतु दादा पडल्यानंतर 3च महिन्यात स्वतःला पिकअप केलं. खऱ्या अर्थाने हा दादा एक आमच्या नजरेत हिरो आहे. कारण त्यांची जर हिस्ट्री आपण जर तयार करायला घेतली तर नक्कीच पिक्चर होईल. कारण एवढं सगळं पणाला लावून दादा तिकडे पडले, त्याच्यानंतर इकडं वातावरण दूषित होतं. ज्यांनी ज्यांच्यावर भरोसा ठेवला, कदाचित मला माहित नाही त्यांनी का गद्दारी केली, कशी केली, परंतु दादाच्या माध्यमातून हे सगळं डोक्यात घेऊन विरोधकांनाही भेटून विरोधकाची मूठ बांधून आणि साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणून हे जे होणं ते काय सोपं नाही. हा नक्कीच दादाच्या मागं साईबाबाचा पूर्णपणे पूर्णपणे आशीर्वाद असावा. कारण ह्या एवढ्या पिरियडमध्ये आपण छोटं काही झालं तर फेल होऊन जातो, परंतु दादानी ह्या एवढ्या मोठ्या टेन्शनमध्ये, एवढ्या मोठ्या त्या मानसिक तणावामध्ये सुद्धा दादा बाहेर आले. आणि आज आपण बघतो तर नक्कीच युवकामध्ये महाराष्ट्राचा टॉपचा नेता माझ्या मते सुजय दादा विखे आहे. कारण त्यांच्याकडे ब्रिलियंट माइंड आहे.
कामाची पद्धत जी आहे ती गोरगरिबांसाठी आहे आणि एकदा काम हातात घेतलेलं ते पूर्ण केल्याशिवाय ते माघारी होत नाही, अशी त्यांची ओळख आहे. आणि कदाचित राजकीय राजकारणामध्ये असा नेता असणे म्हणजे हे आमचं भाग्य आहे, या शिर्डीचं भाग्य आहे, या तालुक्याचं भाग्य आहे. आणि त्यांच्या म्हणजे तालुकाच नव्हे, दोन्ही जो भाग आहे जिल्ह्याचा, त्या भागामध्ये दादाचा जो होल्ड तयार आहे. कारण आपण बघितलं अनेक नेत्यांचे मुलं त्या तालुक्यात सुद्धा प्रचलित नसतात, परंतु दादा नुसते दोन तालुक्याच्या दोन्ही भागात नाही तर नाशिक जिल्हा असेल, संभाजीनगर जिल्हा असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये आमचे जे पाहुणे आहेत ते त्यांना दादांना ते खास ओळखतात का खरोखर काम करणारा माणूस आहे. असा नेता आम्हाला लाभलेला आहे. भविष्य काळात इथलं जी खासदारकी आहे ती खासदारकी आता त्याचं आरक्षण चेंज होणार आहे आणि आम्हाला दादाच्या रूपे इथला खासदारही भेटो हीच आम्ही साईचरणी प्रार्थना करतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.